हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी मनीषा, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर एक चॅनलला सबस्क्रायबर करून घ्या आणि माझे ब्लॉग कसे वाटतात, तर तुम्हाला आवडतात का नाही हे नक्की एक कमेंट करून सांगा, कारण की म्हणजे पुढं व्हिडिओ बनवायला मला पण प्रोत्साहन भेटतं ना. तर आज दुपारच्याला म्हणजे स्वयंपाकाला लवकरच लागले होते, कारण की संध्याकाळी बाहेर पण जायचं होतं आणि आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवारही होता. व्हिडिओ एडिट करण्यासाठी वेळ भेटला नाही, त्यासाठी मला काल परवा किंवा गुरुवारी पण वेळ भेटला नाही. तर थोडंसं शूट घेतलं होतं मी, कारण की खूप घाई गडबड होती. तर मग भात लावून घेतला आणि चपातीसाठी पीठ पण मळून घेतलं होतं. आणि आता म्हणजे दुपारचे तीन वाजले असतील त्यावेळेस स्वयंपाकाला लागले होते मी. तर भात आणि Chapati बनवून घेतली दुपारीच, कारण की संध्याकाळी थोडं बाहेर पण जायचं होतं आणि आज पूजा पण मांडायची होती, त्यामुळे खूप घाई गडबड असते.
तर प्रणव झोपला होता म्हणून म्हणलं चला भाजी काही संध्याकाळी बनवता येईल आणि स्वयंपाकात भात भाजी साधंच बनवायचं होतं, म्हणून म्हणलं चला Chapati आणि बाकीचं काय असेल ते काम उरकून घेऊया. त्यानंतर आपल्याला बाहेर जायला येतं आणि प्रणव उठला ना मग त्याच्याच ह्याच्यामध्ये गोंधळामध्ये बसावं लागतं, तो काही करू पण देत नाही आणि त्यासाठी मग लवकरच आवरून घेतलं. तर मी यांना संध्याकाळी येताना फुलं पण आणायला सांगितली होती, म्हणून मग म्हणलं पूजा पण मांडायला थोडासा वेळाने मांडाय, म्हणजे लगेच पूजा वगैरे मांडून कथा वगैरे वाचून झाल्याच्या नंतर नैवेद्य दाखवून बाहेर जाता येते. तर यांना फुलं आणायला सांगितले, ते बोलले मी घेऊन येतो फुलं, त्याच्यामुळे मग मी निवांत आपलं स्वयंपाक बनवत बसलेली घरी व बाकीचे पण कामं होती तसंच. आणि आमच्या दादूला पण ॲडमिट करायचं होतं हॉस्पिटलमध्ये जाऊन, त्याची पण खूप घाई चालली होती, कारण की त्याला असं अचानकच गांधी आल्या होत्या शरीरावरती, ते त्याला त्याच्यासाठी औषध आणलं डॉक्टरकडे जाऊन. तर ते औषध पाजल्याच्या नंतर लगेचच्या लगेच दूध दिलं, तर दूध दिल्याच्या नंतर ते जे गांधी आल्या होत्या ना ते असं पूर्ण चेहरा वगैरे हात वगैरे पूर्ण सुजून म्हणजे सुजला तो. तर त्याला डॉक्टरांनी सांगितलेलं की जे औषध आणि दुधाचं कॉम्बिनेशन म्हणजे दोन्ही मिक्स झालेलं आहे आणि ते इन्फेक्शन झालेलं आहे, तर त्याला ॲडमिट करावं लागेल. त्यासाठी मग त्याला आता 3-4 दिवस तिथे ठेवायचं होतं, त्याची पण तयारी चालू होती. तर तिकडं बाकीचं काही काही चाललेलं होतं ते आवरायचं होतं, बॅगी वगैरे भरत होते. हे जागे हॉस्पिटल म्हणजे 1-2 जागी ते हॉस्पिटलला दाखवत होते की ॲडमिट करण्यासाठी चांगलं हॉस्पिटल बघत होते. मग तिकडून येता येता पण त्यांना उशीर झाला, तर उशीर झाला आणि ते येताना त्यांच्याजवळ मित्राने कोणाला फुलं आणायला सांगितले होते नाही, तर त्यांनी असे फुलं आणून दिले. तर आता म्हणलं हे कुठले कसे फुलं आणलेत काय माहिती नाही, तर पूजेसाठी तर ठेवता पण येणार नाहीत.
कारण की हे मला वाटतं असं पार्टी वगैरे किंवा काही कार्यक्रमामध्ये डेकोरेशनसाठी यूज करतात अशी फुलं आहेत. तर आता ही पूजेसाठी वापरायला, तर त्यांना विचारलं पण नाही त्यांनी कुठून आणलेत, कसे आणलेत, काय विचारलं पण नाही. आणि ते म्हणजे त्यांच्याकडे नेहमी असतात. आता ही फुलं कोणती होती ते मला नाव पण माहिती नव्हते, त्यामुळे मग मला आता ही पूजेसाठी पण आपण नाही ठेवलेलीच बरे. तसं आता फुलं काय देवासाठीच असतात, पण वापरलेली वगैरे असली तर काय सांगता येते, म्हणून म्हणलं चला नको देवाला ही फुलं. तर त्यात 2-3 गुलाबाची पण 3 कलरची फुलं आणली होती, गुलाबी, व्हाईट आणि चॉकलेटी कलर, 3 पण फुलं आणली होती. तर म्हणलं चला आपण हे असंच भरणीमध्ये घालून ठेवूया. तर आता माझ्याकडे काचच काय भांडं नव्हतं, तर मी भरणीमध्ये पाणी घेतलं आणि त्यामध्ये ती फुलं ठेवून दिली. त्यानंतर मग प्रणव उठला, मग त्याला घेऊन जाऊन फुलं आणली. तर ही 20 रुपयाची फुलं दिली एवढीशीच. मग आता त्यांना म्हणलं वरतून थोडी तरी फुलं टाका, तर त्यांनी फक्त 1 किंवा 2 फुलं टाकले असतील, फुलं पण जास्ती येत नाही. तसं मार्केटला गेल्याच्यानंतर मी घेऊन येत असते फुलं, पण त्या दिवशी आणलेली पण संपून गेली होती. तर पूजा पण अशी साधी सिंपल आली आणि पटकन अशी साधी सिंपलच वाचली होती, कारण की आता साई उठल्याच्या नंतर काही करू देत नाही आणि बाकीचे सगळे हॉस्पिटलला गेलेले, त्याला तिथे ॲडमिट केलेलं होतं ना, त्याच्यामुळे मग थोडंसं साधी सिंपल पूजा मांडली, देवाला नैवेद्य दाखवला वगैरे. तर पूजा कशी मांडली आहे हे पण नक्की कमेंट करून सांगा, आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर ते पण नक्की तुम्ही सांगा, कारण की तुम्ही सांगितलात तरच मला समजेल ना की माझ्या व्हिडिओमध्ये कसे येतात कसं नाही. तसं अजून तर मला एवढं जमत नाही, तसं मला पण समजते, हा तर हळूहळू जमवण्याचा प्रयत्न करेन. तर चला भेटूया पुढच्या.